रामकृष्ण हरी मंडळी, जय हरी.
राम. जय हरी.
जय गजानन.
जय गजानन.
तर सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
आमचं हे त्रिशूल नवदुर्गा महोत्सव समितीचं मंडळ आहे. जवळजवळ 38 वर्षापासून आम्ही हे मंडळ चालवतो. आणि आम्ही या मंडळामार्फत विविध उपक्रम घेत असतो, सामाजिक उपक्रम. त्यामध्ये हा एक उपक्रम आहे की इथून ज्या पंढरपूरला जितक्या दिंड्या जातात, तर प्रत्येक दिंडीला काही ना काही आमच्यातर्फे चहा पाणी, ज्या दिंड्यांना जेवण नसेल त्या दिंड्यांना जेवण, ज्या दिंड्यांना राहण्याची सोय नसेल त्या दिंड्यांची राहण्याची सोय, हे सर्व आम्ही सगळे व्यापारी मंडळी आहे पूर्ण. आणि आम्ही हे सर्व आम्हाला त्याच्यातून जे समाधान आणि आनंद भेटते, त्याच्यासाठी आम्ही हे सर्व करतो.
तर आनंद हा महत्वाचा आहे आणि म्हणून आम्ही यावर्षी एक हा उपक्रम घेतला की आनंद पायी वारीचा, म्हणजे पायानं वारी करणारे जे वारकरी आहेत त्यांच्यामध्ये तेही एवढं मोठं घरदार प्रपंच संसार सोडून जे करतात ते आनंदाकरताच करतात. आणि तुम्हालाही सुद्धा यापासून त्या वारकऱ्यांना जेवू घालण्यामध्ये त्यांना भोजन, निवास आणि चहा पाणी काय फराळ असेल हे सर्व जे करता हे तुम्ही देखील आनंदाकरताच करता. तर हे किती वर्षापासून करता तुम्ही?
हे आम्ही जवळजवळ आता आम्हाला 25 वर्ष झाले. 25 वर्षापासून आम्ही ही दिंड्याची सेवा करतो.
बरं, तर इतक्या वर्षापासून तुम्ही करतात, तुमचं मंडळ हे एकजूट आहे.
हो.
तर या 25 वर्षापासून तुम्हाला अशी काही अनुभूती किंवा अनुभव आलात का? हे करत असताना तुम्हाला काही अनुभव आलात का?
अनुभव म्हणजे आम्हाला पुष्कळसे असे म्हणजे वारकऱ्याकडून चांगलं त्यांच्या म्हणजे आशीर्वाद लाभले, तर त्यांच्या आशीर्वादाने सर्व आतापर्यंत असे कोणते संकट आमच्यावर आले नाहीत. ते म्हणजे त्या वारकऱ्यांच्या ज्या भावना असतात, बा इथून गेले आपण जेवू घातल्यानंतर त्या लोकांच्या ज्या भावना आहेत, ते जे आपल्याला आशीर्वाद देतात, ते आशीर्वाद रूपी सर्व मंडळाला एका जागी ठेवलेलं आहे आणि सर्व मंडळाकडून म्हणजे ते ऑटोमॅटिक ती सेवा घडून येते. असे आशीर्वाद त्या लोकांचे आम्हाला लागतात.
याचा अर्थ असा आहे की अन्नदाता सुखी भव हे म्हणायचं कामच नाही. त्यांच्या अंतकरणातून आपोआप अन्नदाता सुखी भव हे निघते.
बिलकुल.
आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. वारकऱ्याचा आशीर्वाद मिळणे याचा अर्थ असा आहे की भगवान परमात्माचा आशीर्वाद तुम्हाला भेटतो. वारकऱ्याला तुम्ही भोजन खाऊ म्हणजे भोजन दिल्यानंतर निश्चित त्यांच्या मुखातून परमात्मापर्यंत तुमचं अन्न काय जे असेल, भावना, श्रद्धा हे सर्व पोहोचते.
तर आमच्याच्यानी एवढं पैदल चालून पंढरपूरला जाणं होत नाही. पण हे आम्ही जे तुमची जे वारकऱ्यांची सेवा करतो, तो वारकरी ज्यावेळेस पंढरपूरला पोहोचतो, त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की आपण स्वतः तिथे पैदल पंढरपूरला पोहोचलो काय. हा एक अनुभव आम्हाला त्याच्यातून होतो.
तर मला असं वाटते की हे जे आपण करतोय हे हितगुज करतोय, कारण हे हितगुज आहे. गुज म्हणजे अंतकरणातलं जे बाहेर पडते त्याला गुज असं म्हणतात. तर तुम्ही अनेक लोकांना यापासून काय प्रेरणा द्याल?
किंवा सर्वांनी म्हणजे जे पैदल चाललेत लोक, इंडिया तर तशा वाहनाने खूप जातात, पण मुख्य म्हणजे जे पैदल वारकरी त्यांची सर्वांनी सेवा करावी. विना का म्हणजे त्याच्यातून काय लाभ भेटेल का हे विचार न करता निस्वार्थ भावनेने सर्वांनी त्यांची सेवा करावी आता.
आणि भगवान परमात्मा खऱ्या अर्थानं कृपा कोणावर करतो? दोन गोष्टी आहेत, एक सकाम सेवा आणि दुसरी निष्काम सेवा. सकाम सेवा करणाऱ्याला देव देतो, पण त्याच्या मागणी मागेल तेवढे देतो. पण निष्काम भावनेने जे सेवा करतात त्याला परमात्मा मागण्याचे न दिले मिले भीक, न मागण्याचे मिले मोती.
मोती.
तर अशा प्रकारे जे तुम्ही म्हणजे सेवा करताना निष्काम भावना कराल, तुम्हाला परमात्मा खूप देतो, अपार देतो.
देव द्यायला तेव्हाच पाहिजे.
हा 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 अशा प्रकारे मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि परमात्माला एकच मागणी करतो की तुमचं मंडळ हे कायमस्वरूपी राहो आणि तुमच्या हातून असंच सतत अव्याहत ही सेवा घडत राहो, ही भगवान परमात्माला विनंती करतो. तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद या सगळ्या गोष्टी प्राप्त हो. जय गजानन, जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. धन्यवाद माऊली, धन्यवाद.